महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. अ, नेमकं या ठिकाणी त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसेच या ठिकाणी आंदोलकांनी अ, सामूहिक आत्मदहनाचा इशारा देखील दिलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
सर, आ- आमची एकच मागणी आहे, जो शासन निर्णय चौदा ऑक्टोबरला निघालेला आहे तो शासन निर्णयाच्या त्यानुसार निधीची तरतूद ही लवकर झाली पाहिजे. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जी त्यांनी सांगितलेलं होतं की तुमची अ, म्हणजे अ, शासन आदेश निर्गमित केला होता, पण निधीची तरतूद का बरं केली नाही? त्यासाठीच आम्ही आता या आज आक्रोशपणे इथं उतरलो आहे आणि सामूहिक आंद-, आत्म आत्मदहन आम्ही करणार आहोत. महिला देखील आम्ही आत्मदहन करणार आहोत. आंदोलन करून खूप झालेत. शासनाने सगळ्याला निधी दिला, न- लाडक्या बहिणीला निधी दिला. आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहात का? एवढ्या उन्हामध्ये आमचे मुलं बाळं घेऊन आम्ही इथं फिरत फिरतोय का आमच्या पोटासाठी? यांनी लवकरात लवकर निधीची तरतूद करावी याच अधिवेशनामध्ये, हीच आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही आज आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की.
या ठिकाणी आपल्यासोबत आणखी शिक्षक आहेत. सर, काय सांगाल नेमकं या ठिकाणी तुम्ही सामूहिक आत्मदहनाचा देखील इशारा दिलेला आहे, नेमकं काय भावना आहे तुमची?
आत्ताच बीडचे आमचे नागरगोजे सर पगार नसल्या कारणानं आणि परिवाराची परिस्थिती अतिशय नाजूक असल्या कारणानं ह्या सगळ्या गोष्टीला आणि व्यवस्थेला कंटाळून त्यांनी नक्कीच आता आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्याप्रकरणी आम्ही त्यांच्या समर्थनार्थ आज प्रत्येक शिक्षकाच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून थकीत वेतन तुम्हाला दिलं जाईल, शासन आदेश झाला, शासन निर्णय झाला, त्याच्यावर सांगितलं गेलं की च- त्या ठिकाणाहून तुम्हाला निधीसहित तरतूद तुमची केली जाईल, परंतु या अधिवेशनामध्ये कसल्याही पद्धतीची तरतूद त्यांनी केलेली नाही. ह्या सगळ्या गोष्टीला संभ्रमाला कंटाळून आज शिक्षक जन आक्रोश करण्यासाठी आज रोडवर उतरलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही एकच मागणी करतो की जे काही तुम्ही निर्णय केला तो निर्णय आम्हाला पूर्ण करून वाढीव टप्पा, पुढील वाढीव टप्पा या ठिकाणी पूर्ण करून द्यावा, एवढीच विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे एकत्रित जमलेलो आहोत.
सर, काय सांगाल, नेमकं काय प्रमुख मागणी प्रमुख मागणी थोडक्यात सांगा.
प्रमुख मागणी आमची आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जे शासन निर्णय आहे त्याच्यावर आर्थिक तरतूद करण्यात यावी लवकरात लवकर. जे आर्थिक आर्थिक तरतूद केलेली नाही म्हणून आमचे शिक्षक बांधव सगळे इथे रोडावर उतरलेले आणि सामूहिक अ, जे आहे आत्मदहनाचा इशारा इथे दिलेला आहे.
अ, तर नक्कीच आपण बघितलं की विविध मागण्यांसाठी अ, शिक्षक संघाच्या वतीने या ठिकाणी आत्मदहनाचा देखील इशारा देण्यात आला देण्यात आलेला आहे. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.